मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही न्यूजमध्ये एका सुप्रसिद्ध मराठी आणि हिंदी अभिनेत्री आणि नर्तिका हिच्या मृत्यूची न्यूज तुम्ही बघितली असेल. वयाच्या 42व्या वर्षी तिचा हृदय विकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि तो पण अचानकपणे झाला. आणि सगळ्यांसाठीच ही बातमी धक्कादायक होती, कारण ती फारच फिटनेस मेंटेन करत होती, खूप फिट राहायचा प्रयत्न करत होती आणि फिटही दिसत होती. मित्रांनो, तिची जर तुम्ही थोडीशी हिस्ट्री व्यवस्थित बघाल, मेडिकल हिस्ट्री, तर तिला कमी वयापासून फिट येण्याचा प्रॉब्लेम सुरू होते. बट काही वर्षांपासून व्यवस्थित औषधोपचारामुळे तिचे हे फिट कंट्रोल्समध्ये होते. काही न्यूज माध्यमातून अशी माहिती आपल्याला ऐकायला मिळाली, की ती काही ब्युटी ट्रीटमेंट्स तरुण राहण्यासाठी, तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी ब्युटी ट्रीटमेंट्स घेत होती आणि ह्या ब्युटी ट्रीटमेंट्स कदाचित तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतात की नाही, हे बऱ्याचदा कुणीही क्लिअरली सांगितलेलं नाहीये.